हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे Archana vlogs. तर आज मी तुम्हाला वेगळीकडे दिसते. हां, हाय कर सगळ्यांना. तर आज मी तुम्हाला वेगळीकडे दिसते. तर हरिदास मामांच्या घरी सु सुवासिनीचा कार्यक्रम होता आणि त्यांनी तो गायक आहे ना, तर त्यांनी आणि त्याच्या मिसेसनी तर दोघांनी मिळून अकॅडमी सुरू केलेली. तर त्याचं opening पण आहे. तर छोटीशी पूजा आहे घरामध्ये. तर चला मी तुम्हाला आज तुमच्यासोबत ते शेअर करते.
आज मी ना हरिदास मामाची इथे आलेले होते. तर छान असं त्यांनी ना बॅनर बनवलेलं होतं. तर त्या बॅनरची पूजा करत होते ते. तर त्यांनी छोटासा असा घरातच पूजा केलेली होती. जे काही त्यांचे रिलेटिव्ह होते ना, तर त्यांना सगळ्यांना बोलवलेलं होतं, म्हणजे हरिदास मामाच्या मावश्या वगैरे, तर त्याही आलेल्या होत्या. आणि मम्मी ते नव्हते, कारण की ते जत्रेला गेलेले ना, त्यामुळे ते तुम्हाला दिसणार नाही ते. आणि ऋषाली वहिनी आणि माझी काकू त्या दोघीजणी आलेल्या होत्या. तर हरिदास मामा आणि दुहिता मामींनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी छान अशी सुरुवात केलेली होती. तर ह्या दुही येल्लो साडीवाल्या ज्या आहेत त्या दुहिता मामी आहेत, तर त्यांनी औक्षण करून घेतलं. तर छान असं अकॅडमीचं opening झालं, Music Academy चं. आणि त्यांनी ना म्युझिक अकॅडमीला खूप छान असं नाव दिलेलं आहे, स्वरयज्ञ Music Academy असं नाव दिलेलं आहे. तर तुम्हाला बॅनर बॅनर जो आहे त्यावर दिसतच असेल का तो कोणते कोणते संगीत शिकवणार आहे ते दोघे मिळून, तर ते सगळं त्यांनी लिहिलेलं आहे. तर ही माझी काकू होती, तिचंही औक्षण करून झालं. आणि ही काकूची चुलत बहीण आहे, आता ती औक्षण करून घेईल. तर थोडासा वेळच झालेला होता कार्यक्रमाला आणि घरचेच माणसं होते सगळे, कोणी बाहेरचं नव्हतं, त्याच्या त्यांचे रिलेटिव्हच होते, म्हणजे त्याच्या मावशा वगैरे. तुम्हाला मी जसं मग अशी बोलले त्याप्रमाणेच. तर ह्या सगळ्या हरिदास मामाच्या मावशा आहेत. आणि ऋषाली वहिनींनी आता औक्षण करून घेतलं, त्यानंतर मीही औक्षण करून घेतलं. तर आजचा दिवस गुरुपौर्णिमेचा खूप छान होता. तर काहीतरी नवीन सुरुवात झाली की असं छान वाटतं. तर दोघांनाही खूप छान अशी त्यांची सुरुवात होवं अशीच इच्छा आहे. त्यानंतर त्या दोघांनीही औक्षण करून घेतलं. तर दोघेही फोटोशूट मस्त करत होते आणि औक्षणही चालू होतं त्यांचं. मला यायला थोडासा उशीरच झालेला होता. तोपर्यंत त्यांचं म्हणजे पूजा वगैरे तर काही झालेली नव्हती तोपर्यंत, पण कार्यक्रम सुरूच होणार होता. तर हे त्याचे मम्मी आणि पप्पा, तर त्यांनीही पूजा वगैरे करून घेतली, हार वगैरे घातला. आणि आता आहे ना इकडे तो ग्रीन शर्टवाला आहे ना, तो त्याचा भाऊ आहे लहाना, प्रयाग नाव आहे त्याचं.
पाहिलं तुझाच व्हिडिओ त्या दिवशी.
हां, तर हा हरिदास मामाचा मित्र आहे, तर त्यांनीही औक्षण करून घेतलं.
आज मस्त गुरुपौर्णिमा, तर आमच्या दुहिता मामी आणि हरिदास मामानी Music Academy ची सुरुवात केली आजपासून. त्याचं opening हा, तर त्याचं आज opening होतं, तर छान असं opening झालंय.
Music Academy.
वरती पण पूजा करायची आहे, तर चला आता आपण वरती जाऊया.
तर आता आम्ही वरती आलो आणि वरच्या रूममध्ये ना त्यांनी छान अशा फ्रेम सगळ्या ठेवलेल्या होत्या देवांच्या आणि त्याची आता पूजा करून घेणार होते. तर मला आहे ना स्वामी समर्थांचं खूप आवडलं ते आणि खूप छान वटवृक्ष, त्याखाली स्वामींची म मूर्त आणि पादुका वगैरे खूप सुंदर होतं आणि त्यामध्ये लाईट पण लागते. हरिदास मामाला आहे ना पहिल्यापासूनच खूप देवाचं वेड आहे, तर घरातले पण सगळे तसेच आहे. त्यामुळे मग मुलांना आपाप तसे वर्तणूक घरातली असते की मुलांनाही तसंच वेड लागतं. तर आणि दुहिता मामी तशाच भेटल्या आम्हाला, सगळे देवाचे नियम धर्म पाळणाऱ्या. तर पूजा वगैरे झाली आणि इकडे मुलांची मस्ती बघा किती चाललेली होती. तर रस्सीखेचची स्पर्धा लावलेली होती इकडे आणि आता सुवासनी बसलेल्या होत्या सगळे जेवण करायला. दुहिता मामींनी मस्त सगळ्यांच्या ओटी भरल्या, पाया पडल्या. तर त्यांचं चाललेलं होतं इकडे ओटी भरण्याचं. जेवण झाल्यानंतर मी घरी आले आणि मस्त सगळ्यांसाठी चहा ठेवला होता. तर आज आमच्या घरी कोण पाहुणे आले तुम्हाला दिसेल. तर श्यामभाऊ, अरुणाताई, संध्याताई सगळेजण आलेले होते. मस्त आमच्या गप्पा चाललेल्या होत्या दुपारच्या वेळेस. तर संध्याताई तुमच्यासोबत थोडंसं बोलत होत्या, पण खूप कल्ला असल्यामुळे ना म्यूट केलं आहे. तर छान अशा सगळ्यांसाठी मी मस्त चहा केलेला होता आणि सगळ्यांच्या इकडे गप्पा चाललेल्या होत्या.
तर आज व्हिडिओ मी सकाळी काही जास्त शूट केलेलं नव्हतं, म्हटलं बघू आज कमेंट कशा आहेत, त्या तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट किती आहे मला. तर सगळ्या ताईंच्या कमेंट वाचून खूप छान छान कमेंट होत्या. तर आज आहे ना मी व्हिडिओ म्हणजे मी जेवण करायला गेले होते, इकडे सुहासिनींचा कार्यक्रम होता हरिदास मामाच्या इथे, तर तिकडे गेलेलो होतं. त्याचं Music Academy चं opening पण होतं. तर ते opening झाल्यानंतर सुहासिनींचा कार्यक्रम पण झाला. तर तिथं जरा वेळ थांबली, नंतर दुपारी घरी आले आणि ताईं ते सगळे आलेले होते. मग सगळ्यांचा चहा पाणी झाला.
बसणं उठणं झालं आमचं. नंतर त्याही घरी गेल्या आणि आता आम्हाला निघायचंय चंदा मावशींकडे. तर चंदा मावशींकडे आज सुवासिनींचाच कार्यक्रम आहे गुरुपौर्णिमेनिमित्त. तर आम्ही तिकडे चाललोय. मिस्टरांना आणि दादांना घरामध्ये स्वयंपाक केलाय, तर ते दोघे घरातच जेवणार आहे आणि आम्ही तिघी जणी, जयताई, मी आणि आई, आम्ही तिघी जणी तिकडे जाणार आहे. तर गाडीवरच जाणार आहे. आता बघू कसं ऍडजस्ट होतंय जायला, कारण की मुलं पण आहे. शिव थांबणार आहे घरी, अंशू गेली अरुणाताईंसोबत पुढे. तर म्हटलं चला मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं होतं. तर कालचा जो कमेंटचा रिस्पॉन्स बघून खूप छान वाटलं. म्हणजे मी जस जशा कमेंट वाचत होते ना तस तशी माझ्यात एक एनर्जी येत होती. तर मला म्हणजे आजचा व्हिडिओ सुरू करायला सकाळी मी जेव्हा व्हिडिओ शूट केला ना सुहासिनींच्या तिथला, तर तेव्हा काही मी व्हिडिओ टाकलेला नव्हता. तर माझ्या डोक्यात तेच होतं की आजचा व्हिडिओ टाकल्यावर काय कमेंट येतील, सगळ्यांचा आपल्या युट्यूब फॅमिलीचा रिस्पॉन्स कसा असेल मला. तर खूप छान रिस्पॉन्स भेटला तुमचा मला. तुम्ही एवढे सगळे माझ्या पाठीशी असल्यावर मला कुणाची काही भीती नाहीये. तर मला कमेंट वाचून तर एकदम कोण म्हणजे अशा काही ताईंच्या कमेंट तर एकदम अशा भरून आल्यासारख्या होत्या. तर कोणी मला मोठी बहीण म्हणून सांगत होतं, कोणाची मी मामी लागते तर ते मला मामीच्या नात्याने पण सांगत होतं. खूप छान छान कमेंट केलंय मला. तर म्हणजे आमच्या सगळ्या म्हणजे सगळी फॅमिली कमेंट वाचती. तर बाकीच्यांचं नाही माहीत, पण आमच्या घरात सगळ्यांनी कमेंट वाचल्या, जयाताईंनी, मिस्टरांनी, सगळे सगळेजण वाचतातच. तर सगळ्यांना असं म्हणजे सगळेजण सांगत होते का आज खूप छान कमेंट आले, आज असं सगळे आपल्याला किती सपोर्ट करता. आपण म्हणजे आपण नाही का एक एक क्षणासाठी डगमगलो होतो की नको व्हिडिओ बंद करू. ते मिस्टर म्हणजे मला बोलत होते की तू थोडीशी घाबरली होती का नको व्हिडिओ हे करायला, पण म्हटलं नाही, मला आज आहे ना सगळ्यांच्या कमेंट बघून आहे ना एक माझ्या याच्यामध्ये एनर्जीच आली म्हटलं, माझ्या अंगात एक वेगळीच पावर आली म्हटलं, मला असं वाटतंय. म्हणजे खूप छान वाटलं मला. आजचा दिवस आहे ना खूप छान गेला. कालचा दिवस खूप टेन्शन मध्ये गेला मला. तर रात्रभर म्हणजे मी नुसती विचारांमध्येच होते. तर आजचा दिवस खूप छान गेला. कालचा व्हिडिओ पण करायला मला एवढा काही मूड नव्हता, पण आजपासून गुरुपौर्णिमेपासून मी परत एका नवीन ध्येयाला सुरुवात केली असं म्हणायला हरकत नाही. तर तुमचा असाच सपोर्ट, असाच पाठिंबा माझ्या मागे कायम असू द्या, कारण की तुमच्या सपोर्टशिवाय काही नाहीये. त्यामुळे तुमचा सपोर्ट असल्याशिवाय काही गोष्टी शक्य नाहीये. तर तुमच्या सपोर्टमुळेच मी आज इथपर्यंत आहे. तर असाच सपोर्ट कायम असू द्या माझ्यावर. आणि आता आम्ही निघतोय. तर मला आज तुमच्याशी सकाळ म्हणजे मी जशा जशा कमेंट वाचत होते ना तर तस तसं मला बोलायचं होतं, पण म्हटलं आता थोड्या वेळानेच बोलू. तर आता निघतोय आम्ही चंदा मावशींकडे आणि खूप छान वाटतंय मला तुमच्याशी बोलून, माझं मन मोकळं करून. तर मी माझ्या फॅमिलीचा म्हणजे भागच समजते, त्यामुळे मला खूप छान वाटतं तुमच्याशी बोलून. तर चला आता आपण निघतोय.
तर निघायच्या वेळेस आहे ना दे देवांना दिवा वगैरे लावून मगच घराच्या बाहेर निघालो आम्ही.
तर आता जयाताई आणि मी आम्ही पोचलेलो आहे, चाललोय मावशींच्या घरी. चला, स्कूटीवर होतो ना त्यामुळे काही शूट घेता आलं नाही रस्त्याचं. लिफ्ट बंद आहे त्यांची. तिसऱ्या चौथ्या मजल्यावर आहे ना. हो.
तर आलेलो होतो आता मावशींच्या घरी आम्ही. तर मावशींनी खूप छान छान अशी झाडे लावलेली आहे, गुलाबाची वगैरे, आणि छान अशी रांगोळी काढलेली होती. तुळशीची पूजा पण केलेली होती आणि मावशी इकडे देवांची पण पूजा करून घेत आहे.
काय म्हणता?
पोळ्या करा, मी तुमचा व्हिडिओ घेते. आले
पोळ्या झाल्यावर हा संपल्यावर आलंय.
काय मग आम्ही तुमचं दोन सुना काही कामाचं नाही.
नाही नाही, पीठ मावू का परत?
आता काय एवढ्या पोळ्या काही
आपण परत खाऊ.
म्हणून म्हटलं सुनांच्या जीवावर बी आराम नाही देत का मला?
नाही नाही, अजिबात नाही. असं कसं काय, मामी नाव लागलं पाहिजे पुढं. हा, पल्लूचं आवरलं का? ऋतुताई कधी आलाय तुम्ही? आत्ताच आलाय का? मामींना काही विचारत नाही कधी आलाय. मामी लवकरच आला असेल, चिडलाय. कधी आलाय?
पाय माझी भाऊजाई आत्ताशी आली, मी दोन तास झाले येऊन.
हा मग
पोळ्या भाजल्या. नाही ताई, त्यांना सांगितलं सुनांच्या जीवावर पण सासांना आराम नाही. बरोबर आहे ना?
नाही हो, जाऊ द्या हो, माझ्या मागं थोडं काम होतं. हा, भांडे घासून जाते आवरा मी. पूजा नाही आल्या? हा, यायचं नाही ना पूजाला.
ए, पान खाणार आहे पहिल्यांदा दोरा बांधते पानाला.
का बरं हो? लवंग नाही वाटत म्हणून दोरा आहे नवीन पद्धतीच. एवढं घाई घाईत नाही सापडणार.
आरती वगैरे झाली, मामी भजे दाण्याचं काम करत होता आणि मी इकडे ना ताटं करायचं. मी आणि राणीताई आम्ही दोघींनी मिळून आहे ना सगळ्यांसाठी मस्त ताटं केली. सुवासिनी म्हणून आम्ही बसणार होतो, तर त्या अगोदर ताटं करून घेतली आणि नंतर मग जेवणासाठी बसलो होतो आम्ही.
मामींकडे स्पेशल काम असतं भजे तळायचं.
नाही का, पोळ्या पण झाल्या आता, भजी तळते.
हा, पोळ्या झाल्यावर मामी मस्त इकडे.
तर आता इकडे सगळ्या सुवासिनी जेवणासाठी बसलेल्या होत्या. तर छान असा स्वयंपाक झालेला होता. मावशींनी छान असा स्वयंपाक केलेला होता. तर इकडे अंशू सगळ्यांना हाय करते आणि इकडे ना सगळ्या बायका बसलेल्या होत्या.
गणित कच्चं आहे तुमचं भारती ताई.
हा, मग मी आपलीच का बरोबर आहे ना.
गणितात हुशार व्हायला पाहिजे होते तुम्ही,
मी जर शाळेत हुशार असते तर मी दहावीत घरी राहिले असते.
म्हणून म्हटलं गणित कच्चं आहे तुमचं.
नाही, एकही पास नव्हती मी.
मावशी ना आता सगळ्या सुवासिनींना मस्त हळदी कुंकू लावून घेताय, त्यांची पूजा करताय आणि पल्लवी ओटी भरण्याचं काम करते.
काय भेटलं? हा, मस्त रुमाल, गुलाबाचं फूल, छान छान
वाटलं तर पन्नास पन्नास
पैसे, बापरे.
इकडे सगळ्या सुवासिनी जेवण करायला बसलेल्या होत्या आणि मावशींनी छान असा धूप वगैरे लावलेला होता. अंशू ही माझ्या शेजारी जेवण करायला बसली होती.
तुमच्याकडं निघतोय आता आम्ही. राणीताई येऊ का? ओ राणीताई येऊ का? Bye bye. चला,
चल राणी ये ना, एखाद दिवशी यायचं ना.
त्यांना वेळ भेटला पाहिजे ना आमच्याकडे यायला.
चप्पल
हं, फक्त बाजारात भेटतात एवढंच.
जयाताई आणि मी स्कूटीवरच होतो, त्यामुळे मग आम्ही येताना देवीच्या दर्शनासाठी थांबलेलो होतो. तर तिथे ताईन त्या पण आलेल्या होत्या आमच्या पुढेच, कारण की रस्त्यातच हे मंदिर आहे.
हो, आम्ही पण आलो. अहो, आम्हाला दर्शनाला मगाशीच यायचं होतं, पण जमलं नाही मागाशी घाई घाईत. म्हटलं चला.
ताई मामीन ते पण आले.
आम्ही सर्व चाललो दर्शनाला. चला, आज पौर्णिमा आहे, जवळ आलो देवीच्या.
गुरुपौर्णिमेचं छान असं देवीचं दर्शन झालं आज आणि त्यानंतर मग आम्ही घरी गेलो. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला?
कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा
आणि सबस्क्राईब करा.
आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ तोपर्यंत सगळ्यांना शुभरात्री.
बाय बाय. बाय बाय. शुभरात्री.
तर चला आता चला.